chatrapati shivaji महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणाऱ्या राहुल सोलापूरकरचा, chatrapati shivaji महाराजांची विटंबना करणाऱ्या राहुल सोलापूरकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
और हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
और हमसे जो टकराएगा, ये राहुल सोलापूरकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. chatrapati shivaji maharaj, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणाऱ्या राहुल सोलापूरकरचा धिक्कार. राहुल chatrapati shivaji maharaj आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणाऱ्या राहुल सोलापूरकरचा धिक्कार. इट्टी दांडू, अरे इट्टी दांडू, इट्टी दांडू.
बोलो रे बोलो,
जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो.
जोर से बोलो, हिम्मत से बोलो, चलो रे बोलो,
chatrapati shivaji महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
इट्टी दांडू,
दोन्ही तरी एक्का, दोन्ही तरी एक्का, दोन्ही तरी एक्का.
रावल्या चक्का, रावल्या चक्का, रावल्या चक्का.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, chatrapati shivaji महाराजांचा.